सर्व हाय. संपर्कात GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. तुम्ही अभ्यास करत असलेल्या संस्थेच्या सर्व निर्देशकांचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही संस्थेच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. LexinFintech Holdings, टिकर LX, हे पुनरावलोकन 23 जून 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company LexinFintech Holdings उपवर्गातील आहे. कॉन्स्युमर लेंडिंग 24 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णयांवर विचार करू. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे 10 पैकी 6.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 0.6 गुण आहेत. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहतो की संपूर्ण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. कंपनीसाठी 6.5 रेटिंग विरुद्ध LexinFintech Holdings. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे LexinFintech Holdings आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स LexinFintech Holdings 311.2% गतिशीलता दर्शविली. 140% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल LexinFintech Holdings 0.92 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $58 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $1.54 अब्ज आहे. $33 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यास आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा LexinFintech Holdings बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 1.584% आहे. पुस्तक मूल्य 4.596% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.736 अब्ज कर्ज आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 48% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक 5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 10.8 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $184 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी नफा $299 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर 0.5 आहे. उपवर्गातील सरासरी 1.2. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1950 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल 0.7 अब्ज अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 9.4% आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.2%. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 7.629% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 382% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $196,000 इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते $946,000 आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.4 हजार आहे. उपवर्गातील सरासरीसह $87.8 हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण.
संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीचे प्रमाण $418,000 आहे. उपश्रेणीमध्ये $786,000. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 2.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी 8.5%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 38% पातळी दर्शवते. LexinFintech Holdings उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 60% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे $6.92 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $11.52 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून LexinFintech Holdings स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $6.91 वर खरेदी ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीला तुलनेने उच्च रेटिंग आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित होते. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या 10.29 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 3.53 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 23 जुलै 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर UPST विक्रीसाठी एक संतुलित ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.